हिंदुस्थानातील पहिला गणपती म्हणून ओळख असलेल्या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे. सोबतच वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम देखील करण्यात आलेले आहेत. अथर्व शीर्ष पठण असेल, यज्ञ असेल, अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम ट्रस्टतर्फे राबवण्यात येत आहेत व संध्याकाळी श्रींच्या पादुकांची मिरवणूक देखील काढण्यात येणार आहे. या सर्व गोष्टींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहुयात.
आता आपण श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंदिरात उभे आहोत. जसं की तुम्ही पाहू शकतात, इथं मंदिराला जे आहे ते वेगवेगळ्या फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. सोबतच बाप्पाच्या मागं फुलांची आरास देखील करण्यात आली व सूर्यफुलाचे बुके देखील ठेवण्यात आलेले आहे. बाप्पाला बाप्पाच्या मंदिराला असं सुंदर असं प्रकारचं डेकोरेशन इथं आपल्याला केलेलं पाहायला मिळतंय. सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम देखील चालू आहेत. आता इथं अथर्व शिष्य पठण व इतर सर्व पठण जे आहेत ते इथं चालू आहेत. सोबतच आज संध्याकाळी जे आहे बाप्पाच्या पावलांची प्रभात फेरी जी आहे ते इकडनं निघणार आहे आणि रात्री गोविंदगिरी महाराज यांच्या आश्रमातनं काही जण येऊन गणपती बाप्पाची आरती करणार आहे आणि हा सर्व कार्यक्रम संपन्न. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क.